गुरुदत्ताचा दरबार, भक्तांची श्रद्धा अपार. तिथे स्वप्ने होती साकार. बघा हे मंदिर कितीतरी छान, बघा हे मंदिर कितीतरी छान. गुरुदत्ताचा दरबार, भक्तांची श्रद्धा अपार. तिथे स्वप्ने होती साकार. बघा हे मंदिर कितीतरी छान, बघा हे मंदिर कितीतरी छान. ऐकून मठाची ख्याती भक्त येथे धावत येती. ऐकून मठाची ख्याती भक्त येथे धावत येती. दत्त माझा सच्चा साथी, सुख दुःखाचा सांगाती. दत्त माझा सच्चा साथी, सुख दुःखाचा सांगाती. चला जाऊ दर्शन घेऊ, चला जाऊ दर्शन घेऊ, हा कृपाळू अवतार. गुरुदत्ताचा दरबार, भक्तांची श्रद्धा अपार. तिथे स्वप्ने होती साकार. बघा हे मंदिर कितीतरी छान, बघा हे मंदिर कितीतरी छान. दत्ताचं पावन नाम, दत्ताचं पावन धाम, दत्ताचं पावन नाम, दत्ताचं पावन धाम. श्रद्धेने पूजिता याला मिळे सुख शांती आराम. श्रद्धेने पूजिता याला मिळे सुख शांती आराम. करिता ध्यान मिळे ज्ञान, करिता ध्यान मिळे ज्ञान, हा विश्वाचा आधार. गुरुदत्ताचा दरबार, भक्तांची श्रद्धा अपार. तिथे स्वप्ने होती साकार. बघा हे मंदिर कितीतरी छान, बघा हे मंदिर कितीतरी छान. दत्त भक्तांचा हितकारी, साऱ्या भक्तांना उद्धारी. दत्त भक्तांचा हितकारी, साऱ्या भक्तांना उद्धारी. देई वरदान सर्वांना, दत्त पावतो लवकरी. देई वरदान सर्वांना, दत्त पावतो लवकरी. करिता भक्ती मिळे मुक्ती, करिता भक्ती मिळे मुक्ती.
करूया जय जयकार. गुरु दत्ताचा दरबार, भक्तांची श्रद्धा अपार. तिथे स्वप्ने होती साकार. बघा हे मंदिर कितीतरी छान, बघा हे मंदिर कितीतरी छान. गुरु दत्ताचा दरबार, भक्तांची श्रद्धा अपार. तिथे स्वप्ने होती साकार. बघा हे मंदिर कितीतरी छान, बघा हे मंदिर कितीतरी छान, बघा हे मंदिर कितीतरी छान.